सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
22 जानेवारीला आयोजित राम मंदिराची प्रतिष्ठापना होते, त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. याच अनुषंगाने Nashik मध्ये देखील मनसेच्या माध्यमातून तब्बल 51,000 लाडूंचे वाटप करण्यात येणार आहे. Nashik च्या काळाराम मंदिर या ठिकाणी महाआरती करून मनसेच्या माध्यमातून या महाप्रसादाचं वाटप होणार आहे. संपूर्ण Nashik शहरामध्ये तब्बल मनसेच्या माध्यमातून 51,000 लाडूंचे वाटप केले जाणार आहे. त्याच अनुषंगाने Nashik शहराचे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज खऱ्या अर्थाने हा आनंद उत्सव जो आहे तो भारताचा नव्हे तर संपूर्ण विश्वाचा आनंद उत्सव आहे. या आनंद उत्सवामध्ये Maharashtra नवनिर्माण सेना 51,000 लाडूंचं वाटप Nashik शहरामध्ये करणार आहे. त्याचबरोबर Nashik चं जे काळाराम मंदिर आहे त्या काळाराम मंदिरामध्ये 51,000 लाडूंचा भोग चढून महाप्रसादाचा नैवेद्य चढून त्यानंतर संपूर्ण शहरामध्ये आम्ही हे लाडू वाटप आम्ही करणार आहोत. त्यानंतर ज्या राम मंदिरांसाठी ज्या कारसेवकांनी वेळेप्रसंगी तुरुंगवास भोगला त्या कारसेवकांचा सुद्धा आम्ही राजगड कार्यालयावरती आज संध्याकाळी म्हणजेच 21 तारखेला संध्याकाळी 5 वाजता त्या कारसेवकांचा सुद्धा आम्ही सत्कार करणार आहोत. खऱ्या अर्थाने लाडू हे प्राचीन याचं प्रतीक आहे की लाडूला अतिशय प्राचीन असं महत्व आहे की जेणेकरून ज्यावेळेस आनंदाचं वातावरण असतं, उत्साहाचं वातावरण असतं, त्यावेळेस लाडू वाटप होत असते. जे आपण म्हणतो ना श्रीकृष्णाचा लड्डू गोपाळ, की ज्यावेळेस श्रीकृष्णाचा जन्म झाला त्यावेळेस सर्वीकडे लाडूचं वाटप झालं होतं आणि आज खऱ्या अर्थाने आज रामराज्य येत आहे, राम मंदिर उभं राहत आहे, प्रभू रामचंद्रांचं तिथं आता वास्तव्य कायमस्वरूपी होणार आहे. म्हणून Maharashtra नवनिर्माण सेना हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करणार आहे. माननीय राज साहेबांनी आम्हाला तसं आदेशित केलं आहे की तुम्ही हा उत्सव मोठ्या आनंदाने तुम्ही साजरा करा, तिथं म्हणजे मंदिरामध्ये जाऊन तुम्ही आरत्या घ्या, सर्व लोकांचं तोड तुम्ही गोड करा. त्या माध्यमातून आम्ही 51,000 लाडू आम्ही या शहरामध्ये आम्ही वाटणार आहोत आणि संपूर्ण शहर हे मनसेमय झालेलं आहे. आणि जेणेकरून होल्डिंग असेल, बॅनर असेल, पोस्टर असेल, महाआरती असेल, लाडू वाटप असेल, आज संपूर्ण शहरामध्ये अक्षरशः नवचैतन्याचं वातावरण तयार झालेलं आहे.
Nashik मधील राजगड येथील मनसे कार्यालयामध्ये या लाडूंची बनवण्याचं काम हे अंतिम टप्प्यात आलंय. या ठिकाणी मनसे पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी देखील केल्याचं पाहायला मिळत आहे.
हिंदू जननायक राजसाहेबांनी आम्हाला आदेशित केलं आहे की जसा जल्लोष हा अयोध्येत होईल तसाच जल्लोष हा Nashik नगरीमध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने झाला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही सर्व तयारी केलेली आहे. सर्व Nashik च्या Maharashtra सैनिक पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्वांच्या योगदानातून आज 51,000 लाडूंचा आम्ही उपक्रम राबवत आहोत की जेणेकरून नाशिककरांचं तोंड गोड करावं. कारण याच्यामागे पार्श्वभूमी 500 वर्षाचा इतिहास आहे. 500 वर्षानंतर आज खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्रांचा प्रतिष्ठापना होत आहे आणि हा संपूर्ण उत्सव हा दिवाळीसारखाच पुन्हा साजरा केला जाईल. याच्यामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचं प्रचंड योगदान असं असेल, कारण की प्रभू रामचंद्रांचा पदस्पर्श Nashik नगरीत आपल्याला लाभलेले आहेत, त्यामुळे हा उत्साह कुठेही कमी होणार नाही.
Maharashtra नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून Nashik मध्ये कारसेवकांचा देखील सत्कार हा ठेवण्यात आलाय. राम मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या सोहळ्याच्या प्रसंगी मनसेच्या माध्यमातून देखील Nashik शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. याच अनुषंगाने मनसेच्या माध्यमातून विविध कार्यक्रम करत राम मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या दिवशी संपूर्ण नाशिककरांचा तोंड गोड करण्यासाठी हे लाडूंचं वाटप करणार असल्याचं मत यावेळी शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी म्हटलंय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.